सासर. सीमाचे नुकतेच शिक्षण पूर्ण झाले होते. आता आई-वडील तिच्यासाठी स्थळ पाहत होते. एक नात्यातील स्थळ सांगून आले आणि ते स्थळ सीमाला आणि तिच्या आई-वडिलांनाही आवडले. मुलाकडून लोकांच्या काहीही अटी नव्हत्या. मुलगा दिसायला एवढा खास नव्हता. शिक्षण देखील सीमापेक्षा कमीच होतं. त्या लोकांना मुलीच्या घरच्यांकडून देणं-घेणं नको होतं. कारण सीमा सर्वगुण संपन्न, दिसायला सुंदर, अगदी कोणीही पाहताक्षणी पसंत करेल अशी होती. तर सीमाच्या सासरची माणसं माणुसकीला धरून बोलण्यात चांगली वाटत होती. देण्याघेण्याची अपेक्षा नसलेली होती. आजच्या स्वार्थी जगात कोणावर विश्वास ठेवायचा? सीमा त्या घरी खुश राहील म्हणून आई-वडिलांनी ते स्थळ पसंत केलं. सीमाच्या आई-वडिलांनी त्यांच्या ऐपतीप्रमाणे लग्न लावून काही सोनं आपल्या मुलीला देऊन सासरी पाठवलं. लग्नानंतरचे गुलाबी दिवस सीमाच्या मनात साठवण्यासारखे गेले. स्वयंपाकघरात तिचा प्रवेश सुरू झाला. सीमा तशी सुगरणच होती. सासूबाईंना काही बोलण्याचा चान्सच देत नव्हती. नवनवीन पदार्थ खायला घालत होती. तरीही सासूबाईंचं तोंड वाकडंच होतं. सीमा शिकलेली असूनही तिने गृहिणीपद स्वीकारलं. एक दिवस शेजारच्या काकू तिच्या सासूबाईंकडे गप्पा मारायला आल्या. त्यांना सीमाने चहा ठेवला आणि दोघांना चहा नेऊन दिला. काकूंना ती गोड हसली आणि सीमा पुन्हा आपल्या कामावर गेली. दोघींचा चहा घेत घेत गप्पा सुरू झाल्या. तुम्हाला कळलं का, शेजारच्या सुबोधचं लग्न केलं म्हणे. मुलगी मोठ्या घरातील आहे. कितीतरी तोळे सोनं दिलं. ते बाई काय मोठा हॉल, लग्नाच्या जेवणाचा थाटमाट पाहून डोळे दिपून गेले. त्या सुबोधने सोन्याची अंडी देणारी कोंबडी आणली बघा. त्यांचं बोलणं ऐकून सीमाच्या सासूबाई म्हणतात, हो ना, असतं ना काही काही जणांचं नशीब, नाहीतर आमचं बघा. सासूबाई सीमाला ऐकवण्यासाठी म्हणाल्या. सासूबाई सीमाला ऐकायला जाईल असे जोरात पुन्हा पुन्हा बोलू लागल्या. आमच्या मुलींना आम्ही कशाची कमी केली नाही. त्यांना सगळा थाटमाट करून सासरी पाठवलं. म्हणायला नको फुकटच्या घालवल्या. लग्नानंतरही थोरलीच्या मुलाचं बारसं आम्हीच केलं. धाकटीची ओटी भरण्याला एक लाख रुपये उचलून दिले. आजकाल मात्र फुकट मुलींना सासरी पाठवलं जातं. हे सर्व ऐकून सीमाला खूप वाईट वाटलं. एवढं चांगलं बघून, सगळ्यांसाठी सगळं काही करून शेवटी यांनी आपली काय ठेवली? तिच्या वडिलांनी त्यांच्या परिस्थितीनुसार सीमाला सोनं घातलं होतं. संध्याकाळी सीमाचा नवरा घरी आला. त्याच्याजवळ तिने विषय काढला. तोही सरळ म्हणाला, आईचे म्हणणे बरोबर आहे. आम्ही केलं तेवढं मुलींसाठी, जावयांसाठी, ते तुमच्याकडून झालं नाही. नवऱ्याच्या बोलण्याला सीमाला खूप राग आला. ती ताडकन म्हणाली, तुम्ही पण सांगायचे ना, एवढे द्या आम्हाला. झेपलं असतं तर केलं असतं, नाहीतर स्थळाला नकार दिला असता आम्ही.
तेव्हा मागितलं नाही आणि आता लग्न करून उपकार केल्यासारखं वागताय तुम्ही. मला ऐकवत आहात, उपकार करतायत. यावर सीमाचा नवरा म्हणाला, आम्ही काही मागितलं नाही, पण तुझ्या आईवडिलांना कळायला पाहिजे ना? सीमाच्या डोक्यात मात्र आता सनक गेली. तुम्ही असं बोलताय? माझ्या आईवडिलांना असं सरळ सरळ उद्धार करताय? त्यांच्या परिस्थितीनुसार त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं. तुम्ही तेव्हाच बोलायचं होतं. आता कशाला बोलून दाखवत आहात? तिचा नवरा म्हणाला, बोलून कशाला दाखवायला हवं? नाहीतरी तुझ्या घरच्यांनी माझ्यासाठी केलंच काय? थोडेफार केलं ते पण तुझ्यासाठी. माझ्यासाठी तर एक तोळा तरी झालं का? त्याचा जावई म्हणून चांगली माणसे म्हणता म्हणता खरे चेहरे सीमाच्या समोर येऊ लागले. लग्न होईपर्यंत गोड बोलले आणि आता लग्न करून उपकार केल्याचे दाखवत होते. सीमाला त्या दिवशी खूप वाईट वाटले. ती रात्रभर रडली. माणसांचे खरे चेहरे बघून, त्यात सासूबाईंचे बोलणे आठवून तिचा जीव तिळतिळ तुटत होता. आज तिने आपलंच मानलेला घरातील परकेपणा वाटत होता. लग्नानंतर संसारात मन रमवणाऱ्या तिला आज तिचं शस्त्र आठवू लागलं, ते म्हणजे शिक्षण. तिने जॉब करायचं ठरवलं. तिने सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री मिळवली होती. सासूबाईंना तर जॉबचं नाव ऐकताच राग आला. कारण तिला घरीच बसवायचे होते. तिने गृहिणीपद असे आनंदाने स्वीकारले होते. पण आईवडिलांचा केलेला उद्धार तिला सहन होत नव्हता. तिने बरेचसे इंटरव्ह्यू दिले. त्यात एकात ती सिलेक्ट झाली. तिच्याकडील नॉलेज, आत्मविश्वास बघून तो तिच्या मनासारखा जॉब होता. ती खूप खुश झाली. कारण पगारही चांगला देत होते. रोज घरातील कामे उरकून ती जॉब करत होती. सासूबाई सकाळी योगाच्या क्लासला जायच्या, नंतर देवळात तर कधी मैत्रिणींबरोबर फिरायला. त्यामुळे त्यांच्या घरातील कामाला काहीही हातभार लागत नव्हता. काही अपेक्षा त्यांच्याकडून ठेवत नव्हती. तिचे सर्व कर्तव्य पार पाडून ती जॉब करत होती. आज सीमा आनंदाने घरी आली होती. जाताना तिने पेढे घेतले, कारण तिचा पहिला पगार झाला होता. तिच्या नवऱ्याला जेव्हा तिचा पहिला पगार समजला तेव्हा त्याला स्वतःचीच लाज वाटली. कारण त्याच्यापेक्षाही दुपटीने तिचा पगार होता. काही महिन्यात तिने एक तोळ्याची चैन नवऱ्यासाठी केली. ती तिने त्याला गिफ्ट म्हणून दिली. तेव्हा सासूबाईंचा चेहरा पडला होता. सीमा म्हणाली, माझ्या आईवडिलांकडून काही गोष्टी करायच्या राहिल्या होत्या त्या मी पूर्ण केल्या आणि यापुढे त्यांनाही माझ्याकडून होईल तशी मदत मी करणार आहे. कारण सासरी आले की माहेरच्या लोकांना कसं विसरायचं, ज्यांनी हाताच्या फोडासारखं जपलं, माझा सांभाळ केला, त्यांनी माझं सर्व शिक्षणाचा खर्च केला. त्यांचाही त्यांच्या मुलीवर तेवढाच अधिकार असला पाहिजे ना, जेवढा सासरकडील लोकांचा असतो. आता मात्र तिच्या नवऱ्याने आणि सासूने तिला विरोध केला. जे तुझ्या आईबाबांनी केलं ती त्यांची जबाबदारी होती. त्यांना ते करणं भागच होतं. नाहीतर त्यांच्या मुलीबरोबर कोणी लग्न केलं असतं का? आता तू या घरची सून आहेस.
तुझ्यावर आमचा सर्व अधिकार आहे. आम्हाला वाटेल तर तुझे माहेरी पैसे देणे दूरच, तुला माहेरीसुद्धा पाठवणार नाही. ज्या घरचे मीठ खातेस त्या मिठाला तू जागलं पाहिजेस. सीमाला काही न बोलता दोघांचे बोलणे शांतपणे ऐकून घेत होती. तरीही त्यांचं बोलणं चालूच होतं. पुढे तिची सासू म्हणाली, तुझी आई बाबा त्यांची लायकी तरी आहे का? मुलीच्या लग्नात काय केलं आम्हाला माहिती आहे. आम्ही म्हणून सर्व सांभाळून घेतलं. आपल्या आईबाबांचा अपशब्द बोलताना सीमाला खूप राग आला. थांबा. आता एक शब्द जरी माझ्या घरच्यांविरोधात बोललात तर याद राखा. माझे सासर आहे म्हणून मी शांत होते, पण आता तुम्ही हद्दच केली आहे म्हणून बोलते. कान उघडे ठेवून ऐका. मी जॉब करू नये म्हणून तुम्ही मला खूप त्रास दिला. कुठल्याही कामाला मदत करावी असे तुम्हाला कधी वाटलेच नाही. तुम्हाला फक्त आम्ही कमावून आणलेला पैसा दिसत आहे. मी कधी तुमची तक्रार केली का? तुम्हाला काही बोलले का? तुमच्या मुलाचा पगार किती आहे तुम्हाला माहिती आहे का? पण मी जास्त पगार घेऊन कधी त्यांना किंवा तुम्हाला अपमानित करते का? नाही ना? मी तुम्हाला सन्मानपूर्वक वागणूक देते ना? तुम्हीसुद्धा माझ्या आईवडिलांना तशीच वागणूक द्यायला शिका, नाहीतर माझ्यासारखी वाईट कोणी नसेल. मला लग्न करून तुम्ही या घरात घेऊन आलात. माझे पालनपोषण करण्याची जबाबदारी तुमचीच आहे. मनात आणले तर एक पैसासुद्धा मी तुम्हाला देणार नाही. तुम्ही काय करू शकता? मला सर्व कायदेकानून माहिती आहे, समजलं का? हे सीमाचे बोलणे ऐकून दोघांनी तिच्यासमोर हात जोडले आणि त्यांनी आपली चूक मान्य केली आणि सीमाला म्हणाले, सर्वांनाच व्यक्तिस्वातंत्र्य आहे. तुला हवं तसं तू वागू शकतेस. अखेर सीमाने सासरी आपल्या आईवडिलांना सन्मान परत मिळवून आणला. त्यामुळे ती खूप खुश होती. पुढे सीमाचा नवरा आणि सासू आई वडिलांना सन्मानाची वागणूक देऊ लागले आणि व्यवस्थित विचारपूस करू लागले. सीमाची सासू आता घरच्या कामात होईल तेवढी मदत करू लागली. असे सासरी आनंदाने सर्व राहू लागले. सीमा आपल्या पगारातील काही पैसे आपल्या आईवडिलांना मदत म्हणून देण्यास गेली, पण तिच्या वडिलांनी तिच्याकडून पैसे घेण्यास नकार दिला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.